श्री swami समर्थ. नमस्कार swami भक्तांनो, आज आहे शनी अमावस्या. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भोरकुळाची पूजा कशी करावी, त्याचा उपयोग काय आहे आणि ते घराला कोणत्या साईडला कसे बांधावे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच bhorkul हे घराला किंवा दुकानापुढे बांधल्यास कोणते फायदे होतात ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर सुरू करूया. तर भोरकुळाची पूजा प्रथम ओम अक्षराने सुरुवात करावी. बघा, ओम हा ह्या भोरकुळावर कशा पद्धतीने लिहिला आहे. नंतर स्वस्तिक काढायचे आहे. या पद्धतीने आपणा सर्वांना हे स्वस्तिक आणि ओम दिसले असेल की कसे काढलेले आहे. अशा पद्धतीने हे दोघं काढल्यानंतर काजळाने काढलेली ही काळ्या रंगाची रेषा, ही रेषा ओम आणि स्वस्तिक ह्या दोघांच्या मध्ये यायला पाहिजे. तसेच दुसऱ्या साईडलाही ही रेषा काढावी. या पद्धतीने सर्व काही म्हणजेच ओम, स्वस्तिक आणि काजळी रेषा हे सर्व भोरकुळावर काढावे. त्यानंतर आपल्याला 1 रुपयाचे नाणे हे वरती शेंड्यावर ठेवायचे आहे या पद्धतीने. आणि नंतर एक अगरबत्ती, अक्षदा, गुलाल ओवाळून आपल्याला हे मुख्य दरवाजाच्या उजव्या हाताला बांधायचे आहे. आता मी तुम्हाला भोरकुळाचे फायदे आणि कुठे आणि कसा बांधावा ते सांगते. घरासाठी किंवा दुकानासाठी भोर कोहळा म्हणजेच bhorkul का बांधावा तर आपण बघूया. आपल्या घरात सदैव सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी व नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी bhorkul हा घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूस वरच्या कोपऱ्यात बांधला पाहिजे. bhorkul बांधल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सदैव असते. तसेच ज्या दिवशी bhorkul खराब झाला किंवा कोहळ्यातून पाणी निघू लागले किंवा सडल्यासारखा दिसू लागला तर तो कोहळा काढून टाकावा व amavasya किंवा पौर्णिमा नाहीतर गुरुवार या दिवशी घरात आणून त्याची पूजा करून तो वरती सांगितल्याप्रमाणे घरात बांधावा. दुकानातही याच पद्धतीने उजव्या हातात सर्वांच्या नजरेस पडेल अशा पद्धतीने बांधावा. अनुभव घ्या. तसेच कोहळा आपण नवीन वास्तू जेव्हा बांधतो तर त्याच्या वास्तुशांती प्रसंगी कोहळ्याचे बलिदान दिले जाते. कारण बऱ्याच ठिकाणी 2 पायाची किंवा 4 पायाची पशु न कापता कोहळ्याचे बलिदान दिले जाते. अशा प्रकारे कोहळ्याचे महत्त्व आहे. तसेच कोहळा हा शनी अमावस्या आणि सौमती अमावस्या या दिवशी कोहळा हा बांधला जातो. तर शनी अमावस्या या दिवशी जर कोहळा बांधला तर शनीच्या दुष्परिणामांपासून मुक्तता मिळते आणि सौमती अमावस्याला कोहळा बांधला की सोमग्रहांचा प्रभाव वाढतो. त्यामुळे या दिवशी कोहळा बांधल्यामुळे शुभ परिणाम मिळतात. त्यामुळे कोहळा हा सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्रदान करतो आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते.